नमस्कार, HealthGuruIICARE मध्ये आज आपण F S S A आयच्या Eat Right India मोहिमेतील सर्वात प्रसिद्ध मंत्र शिकणार आहोत आणि तो म्हणजे आज से थोडा कम. आज आपण पाहतोय की वयाच्या तिसाव्या चाळीसाव्या वर्षीच लोकांना Heart Attack येतोय, मधुमेह होतोय किंवा त्यांचा BP वाढतोय. पूर्वी हे आजार म्हातारपणी व्हायचे, मग आताच का? कारण आपल्या जिभेचे चोचले वाढलेत. आपण नकळतपणे तीन शत्रूंना आहारी गेलो आहोत, मीठ, साखर आणि तेल. हे तीन घटक कसे कमी करावेत पाहूयात. मिठाबाबत गरजेपेक्षा जास्त मीठ रक्तदाब वाढवते. दिवसाला एक छोटा चमच्यापेक्षा जास्त म्हणजेच पाच ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नका. जेवताना वरून मीठ घेण्याची सवय आजच्या आजच सोडा. पापड आणि लोणचे मर्यादित ठेवा. दुसरं म्हणजे साखर. साखर म्हणजे फक्त ऊर्जा, त्यात पोषणाचं नाव देखील नसतं. ती फक्त वजन वाढवते. चहातील साखर कमी करा. बाहेरचे थंड गोड पेय किंवा मिठाई हे टाळा. त्याऐवजी नैसर्गिक गोडवा असलेली फळं खा. तिसरं म्हणजे तेल. आपण पदार्थ तळून खातो आणि उरलेले तेल पुन्हा पुन्हा गरम करतो, हे चुकीचं आहे. दिवसाला एका व्यक्तीने तीन ते चार चमच्यांपेक्षा जास्त तेल खाऊ नये. ट्रान्स फॅट म्हणजेच वनस्पती तूप पूर्णपणे टाळा. आज से थोडा कम ही कृती, हे बदल एका दिवसात होणार नाहीयेत. म्हणूनच F S S A I म्हणतं, थोडे थोडे कमी करा. जर तुम्ही नेहमी चहात दोन चमचे साखर घेत असाल तर आज दीडच चमचा घ्या. भाजीमध्ये मीठ थोडं कमी टाका. या छोट्या बदलांमुळे तुम्ही भविष्यातील मोठ्या दवाखान्याच्या खर्चातून वाचू शकता आणि हे सगळं विज्ञानानं सिद्ध केलं आहे. तर श्रोते हो, हा संदेश घराघरात पोचवा. आज से थोडा कम हा मंत्र महाराष्ट्राच्या आरोग्याचा पाया ठरेल. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ पाहता तेव्हा यूट्यूबवरील व्हिडिओच्या खाली असलेले हे हाईप बटन नक्की दाबा. तुमच्या या एका हाईपमुळं विज्ञानाची ही माहिती अधिक वेगानं पसरवण्यास मदत होते. भेटूया पुढच्या भागात, जिथं आपण शिकणार आहोत अन्नातील भेसळ कशी ओळखावी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.